आमदार, लोकप्रतिनिधी, सभागृह याची समाजामध्ये एक फार मोठी इज्जत आहे. प्रत्येकजण लोकप्रतिनिधींचा, आमदारांचा, खासदारांचा, मंत्र्यांचा, सरकारचा, प्रशासनाचा लोक रिस्पेक्ट करतात. पण तीच लोक कायदा सुद्धा बनवतात. म्हणजे जे आपण निवडून देतो ते लोकप्रतिनिधी जर कायदा बनवत असतील तर ते किती मोठे आहेत. पण सध्याच्या गेल्या दोन चार दिवसाच्या परिस्थितीमध्ये आणि इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं, असं सभागृहामध्ये घडलंय. लोकांमध्ये काय चर्चा आहे माहितीये का तुम्हाला? लोकांना असं वाटतं आणि लोक असं बोलतात, आम्ही जे आमचं पवित्र मतदान वेळ काढून ज्या व्यक्तीला दिलंय तो व्यक्ती आमच्या मतदारसंघाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या राज्याचं रक्षण करेल. पण तो जर महाराष्ट्राशी गद्दारी करणार असेल, तो जर धिंगाणा घालत असेल, मारहाण करत असेल, अर्वाच्य भाषेत दररोज बोलत असेल, तर आम्ही असला निर्लज्ज माणूस आम्ही का निवडून दिला याचा पश्चाताप प्रत्येक व्यक्तीला होतोय. तो कुठला पक्षाचा आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, ते बाजूला ठेवा, पण लोकांना पश्चाताप होतोय हे आता लोकांच्या लक्षात यायला लागलंय. मित्रांनो, इथून पुढे मतदान करताना एकच गोष्ट करा, आपण ज्या व्यक्तीला मतदान करतोय तो लोकशाहीचा, संविधानाचा, महाराष्ट्राचा किंवा देशाचा सन्मानच करेल, तो अवमान करणार नाही, याची काळजी घ्या. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, पण असं झालं नाही पाहिजे एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय.